कुठे तो हा कुठे काय समजत नाही तुम्हाला? तुझं प्यायलास का?
थोबाड फोडीन बोलायचं नाही.
पुढे मी गाडी थांबवली.
अरे तू आता आहेस ना, इथे वाहक आहेस ना, मग तू सांग मला आता, अशा तऱ्हेची माणसं दारू पिऊन गाडीवर बसत असतील, कोण जबाबदार?
हो, ते साहेब तिथे जंगलात जाते, तिने बोललो, राईट मार, राईट मार, राईट मार.
यांना विचारा. मॅडम बस. हो, काकी.
तेव्हा गाडी रोडवर आली.
काकी.
ते तिथेच आम्ही आता असतोय.
किती लोक गाडीमध्ये? किती लोक गाडीमध्ये होते?
साहेब, जवळजवळ 35 ते 40 लोक आहेत. हे 35 ते 40 आणि 5-6 गाडीने आम्ही पाठवले साहेब, त्यांची व्यवस्था करून.
ते गेले,
17 लोक म्हणजे
अरे लोकांचा जीव नाही का महत्वाचा?
बघा आता मुंबईला जाणार आम्ही.
अरे ते तुमची जबाबदारी आहे सहकारी म्हणून त्यांना सांगणं. तुझ्या पुढ्यामध्ये तो प्यायला असेल ना?
मला माहीतच नाही.
ही अवस्था बघ ना.
मी 3:30ला मी
ही अवस्था बघ त्याची.
हा गाडी चालवू शकतो हा? चालायची ताकद नाही याच्यामध्ये.
उभं राहायची ताकद नाही.
हा गाडी चालवू शकतो काय?
तुम्ही मला सांगा, मी गाडीचं टायमिंग 3:30, मी 2:30ला डेपोत आलोय. मी 2:30 पासून वेट केलाय. गाडी 4:20 यांच्या तिकिटावर बघा, 4:20ला यांना वेळ झाला. हे आल्या आल्याबरोबर गाडीच्या स्टेअरिंगवर बसल्या आणि गाडी सुटली.
काय सांगतोय तो वेळ झाला.
त्यांना बोलावं.
नंबर लाव.